नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले होते, त्यानंतर ते मेन्सला जे क्वालिफाय विद्यार्थी झाले होते, म्हणजे पात्र विद्यार्थी झालेले होते, तर त्यांच्यासाठी Mahatma Jyotiba Phule research and training institute म्हणजे महाज्योती अंतर्गत तुम्हाला अर्थसहाय्य योजनेकरता अर्ज मागवण्यात आले होते. तर त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी अर्ज केले पण होते, त्यांना अर्थसहाय्य पण भेटलेलं होतं, परंतु काही विद्यार्थी यापासून वंचित राहू नये यासाठी परत एकदा तुम्हाला मुदतवाढ भेटलेली आहे. त्याविषयी जे परिपत्रक आलेलं आहे तर त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, 30/8/2024 या तारखेला हे परिपत्रक आलेलं आहे. तर त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे बघा, विषय दिलेला आहे UPSC नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 करिता उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेच्या अर्थसहाय्य योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत. तर यामध्ये बघा, फक्त जे विद्यार्थी महाराष्ट्रातील आहे तर त्यांसाठीच ही योजना असणार आहे. त्यामध्ये बघा, महाराष्ट्रातील राज्यातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता महाज्योती मार्फत UPSC नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेसाठी तयारीसाठी एक रकमी अर्थसहाय्य योजना लाभ देण्याकरिता इच्छुक व पात्र विद्यार्थ्यांकडून 9/7/2024 ते 20/7/2024 रोजी पर्यंत महाज्योती कार्यालयामार्फत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. परंतु विद्यार्थ्यांनी अर्ज देखील कार्यालयास सादर केले आहेत. तसेच या कार्यालयास प्राप्त झालेल्या ऑनलाईन अर्जाची तपासणी केली असता पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेकरिता महाज्योती मार्फत अर्थसहाय्य सुद्धा प्रदान करण्यात आलेले आहे. मात्र काही विद्यार्थी सदर योजनेसाठी अर्ज करण्याकरिता वंचित राहू गेलेले आहे व अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी कार्यालयास केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी केलेल्या तक्रारी व मागणीकरिता महाज्योती या कार्यालयामार्फत मुख्य परीक्षेच्या तयारीकरता एक रकमी अर्थसहाय्य योजनेचा लाभ देण्यासाठी विद्यार्थ्यांना 10/9/2024 पर्यंत अर्ज करण्याकरता मुदतवाढ देण्यात येत आहे. सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी UPSC नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 ही एक्झामिनेशन उत्तीर्ण झालेले असेल, फक्त पूर्व परीक्षा उत्तीर्ण झालेले असतील, त्या विद्यार्थ्यांना मेन्ससाठी अर्थसहाय्य योजनेसाठी तुम्हाला 10/9/2024 पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. तर जे विद्यार्थी अजूनपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं नसेल ते ॲप्लिकेशन करून घ्या, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे जे परिपत्रक होतं तर त्याची आपण माहिती घेतलेली आहे. आता जे विद्यार्थी ॲप्लिकेशनसाठी अजून ॲप्लिकेशन केलेलं नाही त्यांसाठी बघा ही या वेब पेजवर येऊन तुम्हाला तुमचा फॉर्म फिल करायचा आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन होणार आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म स्टार्ट होईल, तो व्यवस्थित भरायचा आहे. जे डॉक्युमेंट सांगितलेले ते व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारे आज आपण महाज्योती अंतर्गत UPSC नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेच्या अर्थसहाय्य योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत हे जे परिपत्रक आलेलं होतं तर त्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब रिलेटेड तसेच एज्युकेशन रिलेटेड तसेच इतर जे काही महत्त्वाचे जे इन्फॉर्मेशन असतं तर ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. तर जे विद्यार्थी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.